नमस्कार, अ, मी फैयाज पटेल, समन्वयक, all Maharashtra footwear association, coordinator, Indian footwear association. केंद्र शास शासनाने जे जी एस टी दर कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचे मी मनापासून स्वागत करतो, कारण की पादत्राणावर म्हणजे फुटवेअर फुटवेअरवर जी एस टी बारा पर्सेंट पर्सेंटवरून पाच पर्सेंट करण्यात आलेले आहे, ज्यामुळे गोरगरीब अ, जनतेला व कामगार व मध्यमवर्गीय अ, वर्गीयांना जे घेणे शक्य नव्हते, पादत्राणे घालणे शक्य नव्हते, ते आता शक्य होईल. आणि अ, एक जानेवारी दोन हजार बावीसपासून पहिल्या दिवसापासून आम्ही ह्यासाठी आंदोलन करीत होतो, ऑल महाराष्ट्र फुटवेअर असोसिएशन मार मार्फत व इंडियन फुटवेअर असोसिएशन मार्फत. आणि आम्ही आमच्या प्रयत्नाला, आंदोलनाला यश आले आणि अ, आमच्या आमच्या सहकार्यांना आम्हाला आता हे यश प्राप्त झालेले आहेत. त्याकरिता आम्ही अजित पवार साहेबांना मेमोरंडम दोन तीन वेळेस दिलेला आहे आणि आमचे लहान बंधू अ, वक अ, वक्फ बो- महाराष्ट्र वक्फ बोर्डचे चेअरमॅन माननीय अ, समीर काजी साहेबांनी पण ह्याला अम, फार सहकार्य केलेलं आहे. आम्ही सर्व या दोघांचे आम्ही आणि केंद्र सरकारचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.